उद्देश वर्तमान काळाचे उदाहरण ओळखा. सुधा निबंध लिहिते, सुधा निबंध लिहित आहे, सुधाने निबंध लिहिला आहे, सुधा निबंध लिहिणार आहे. ठीक मित्रांनो, उद्देश वर्तमान काळ आपल्याला विचारलेला आहे आणि 4 नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे, सुधा निबंध लिहिणार आहे. आता लक्षात घ्या, उद्देश वर्तमान काळ आपल्याला काळाचे 4च प्रकार माहिती होते. ठीक आहे, साधा काळ, अपूर्ण किंवा चालू काळ, पूर्ण काळ आणि रीतिकाळ. परंतु काळाचा एक पाचवा उपप्रकार सुद्धा मानला जातो. ठीक आहे, आणि तो म्हणजे उद्देश वर्तमान काळ. उद्देश वर्तमान काळ कशाला म्हणायचं, किंवा आपण आधी उद्देश काळ म्हणू. ठीक आहे, मग तो वर्तमानही असू शकतो, भूतही असू शकतो, भविष्यकाळही असू शकतो. मग उद्देश काळ कशाला म्हणणार? त्या त्या काळामध्ये जर एखादी क्रिया सुरू होण्याच्या आधी वाक्यातील कर्त्याच्या मनातील उद्देश किंवा हेतू समजत असेल तर त्याला आपण उद्देश किंवा हेतू काळ म्हणतो. मग इथे सुधा निबंध लिहिणार आहे म्हणजे हा, ठीक आहे, वर्तमान काळ तर आहेच, लिहिणार आहे, परंतु लिहिणार आहे म्हणजे या सुधाच्या क्रिया, कर्त्याची क्रिया चालू होण्याच्या आधीच आपल्याला त्याच्या मनातील उद्देश, हेतू, प्रयोजन समजते आणि म्हणून हा उद्देश वर्तमान काळ आहे. हे उद्देश वर्तमान काळाचं उदाहरण आहे. लक्षात ठेवायचं, उद्देश काळामध्ये मग तो वर्तमान असेल, भूत असेल किंवा भविष्य असेल, नेहमी संयुक्त क्रियापद असणार आहे आणि या संयुक्त क्रियापदातील या धातू साधिताला नेहमी नार प्रत्यय असणार आहे आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असणार आहे. आता इथे वर्तमान काळ आहे म्हणून आहे. जर याला आपल्याला उद्देश भूतकाळामध्ये करायचं असेल तर काय करणार? सुधा निबंध लिहिणार होता, भूतकाळी सहाय्यक क्रियापद ठेवणार आपण. आणि जर भविष्य काळामध्ये करायचं असेल तर सुधा निबंध लिहिणार असेल. लक्षात आलंय का? तर अशा प्रकारे संयुक्त क्रियापद असणार आहे आणि नेहमी उद्देश काळामध्ये धातू साधिताला नार प्रत्यय असणार आहे आणि पुढे त्या त्या काळातील सहाय्यक क्रियापदाचं रूप असणार आहे. मग तो साधा तो उद्देश वर्तमान काळ असेल, उद्देश भूतकाळ असेल किंवा उद्देश भविष्यकाळ असेल, त्याप्रमाणे तुम्ही इथे सहाय्यक क्रियापद ठेवणार. ओके, यस. मग आपलं उत्तर काय? 4 नंबरचा पर्याय.